नाशिक लोकशाही न्यूजला 4 वर्षे पूर्ण. कृषी विकास अधिकारी संजय आबाजी शेवाळे यांच्याकडून शुभेच्छा. गेल्या 4 वर्षांपासून पत्रकारितेच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या NASHIKLOKSHAHINEWS या वृत्तसंस्थेला 3 वर्षे पूर्ण झाली आहे. या विशेष प्रसंगी कृषी विकास अधिकारी संजय आबाजी शेवाळे यांच्याकडून नाशिक लोकशाही न्यूजचे संचालक आणि संपादक विश्वास लचके यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. नाशिक लोकशाही न्यूजने प्रामाणिक आणि सकस पत्रकारितेच्या माध्यमातून समाजातील महत्त्वाच्या घडामोडींवर प्रकाश टाकलाय. त्यांच्या तटस्थ आणि वास्तववादी वृत्तांकनामुळे त्यांनी विश्वासार्हता मिळवली आहे.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. आज आपण जिल्हा परिषद नाशिक येथे आलेलो आहोत. जिल्हा परिषदेचे कृषी विभागाचे मुख्य अधिकारी संजय शेवाळे यांनी नाशिक लोकशाही न्यूजला 4 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल कौतुक केले व शुभेच्छा दिल्या. आपण त्यांच्याकडनं त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
NASHIKLOKSHAHINEWS हा जो चॅनल आहे याने गेल्या 4 वर्षामध्ये अतिशय गौरवास्पद आणि चांगली कामगिरी केलेली आहे की जनमानसामध्ये त्यांच्या कामगिरीचं अतिशय चांगल्या पद्धतीचं वर्णन केलं गेलेलं आहे आणि सर्वसामान्य नागरिकांच्या ज्या समस्या आहेत यांनाही त्यांनी चांगल्या प्रकारे प्रचार आणि प्रसार करून जनमानसाचं मत हे मांडलेलं आहे. लोकशाही चॅनल कृषी विषयक बातम्याही चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना आणि लोकांना देण्याचा प्रयत्न नेहमीच करत आहे. अशा लोकशाही चॅनलला आमच्या विभागाच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर त्यांनी.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.